नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की मला सोनवणे साहेब क्लास 1, क्लास 2 अधिकारी असेल तर सांगा. तर आज मी तुम्हाला एक क्लास 1 अधिकारी मुलाच्या संदर्भात माहिती देत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा आहे, IAS officer आहे. पुण्यामध्ये त्यांना गव्हर्मेंटचा मोठा असा बंगला भेटलेला आहे राहण्यासाठी. वेल सेटल फॅमिलीमधला मुलगा आहे. भाऊ इंजिनियर आहे, तोही बँगलोरला सर्व्हिसला आहे. बहिणीचे लग्न झालेले आहे आणि हा लहाना भाऊ आहे, मुलगा आहे. तर मुलगा हा IAS अधिकारी आहे, वेल सेटल फॅमिली आहे, गावाकडं जमीन जुमला वेल सर्व काही आहे. तर त्याची जी अपेक्षा आहे मुलाची, ती मुलगी ही सुंदर असावी. प्रथम अपेक्षा आहे सुंदर. दुसरी अपेक्षा आहे चांगल्या फॅमिलीतली, वेल सेटल फॅमिली असावी. बाकी अशी काही मोठी अपेक्षा नाही. शिक्षणाची कुठली अडतट नाही. इंजिनियर असेल चालेल, डॉक्टर असेल तरी चालेल, एनी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी असेल तरी चालेल. फक्त मुलगी ही सुंदर असावी आणि फॅमिली बॅकग्राऊंड त्यांचा वेल सेटल असावा. तर असं कुणाची जर महाराष्ट्रातील कुठलीही मुलगी त्यांना चालते. तर ज्यांची मुलगी सुंदर आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती वेल सेटल आहे, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तर चला, आणि जे कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन क्लास 1, क्लास 2 अधिकारी तुम्हाला जर पाहिजे असेल तर प्रथम सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. फक्त सबस्क्राईब बटनला क्लिक करा, दररोजचे व्हिडिओ बघत राहा, मोफत सेवेचा लाभ घ्या. कुठल्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर दररोज तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून मुलाची मुलीची सविस्तर माहिती दिली जाते.
तर असा जर क्लास वन मुलगा जर कुणाला पाहिजे तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. निश्चित त्यांना त्याचा फोटो, बायोडाटा, सविस्तर सगळी माहिती मोफत मिळेल. तर उशीर करू नका, सबस्क्राईब करा आणि दररोज नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. गेल्या 10 वर्षापासून Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraची शाखा छत्रपती संभाजीनगरला आहे. तसेच आता आम्ही कराडला पण शाखा चालू केलेली आहे आणि तसेच आता पुण्यालाही लवकरच शाखा आपली चालू होणार आहे. 2025ला पुण्यामध्ये आपली शाखा चालू राहील. अशा 3 शाखेच्या माध्यमातून योग्य अशा स्थळाची निवड करून प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम आम्ही करणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या शाखेचं काम किशोर बोरसे सर बघणार आहे. तसेच कराडच्या शाखेचं काम प्राध्यापक महेश सर बघणार आहे आणि पुण्याच्या शाखेचं काम Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आणि माझा मुलगा पार्थ, ज्याच्या नावानं ही शाखा आहे, तोच त्या शाखेचं काम पुण्यामध्ये बघणार आहे. तर पुण्यातल्या शाखेमध्ये फक्त क्लास 1, क्लास 2 आणि अधिकारी, इंजिनियर, डॉक्टर अशाच मुलामुलींची प्रोफाईल राहणार आहे. ज्यांना पुण्यातील शाखेत जर नावनोंदणी करायची असेल तर त्यांनी 9604480430 या नंबरवर संपर्क करावा.